हॅलो, नमस्ते, नमस्कार. आपल्या यूट्यूब चॅनल sonali lifestyle सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर आज चोवीस तारीख, उद्या सुट्टी आम्हाला ख्रिसमसची. तर मस्त शाळेमध्ये आजच आम्ही ख्रिसमस पार्टी होती शाळेमध्ये, कार्यक्रम साजरा केलेला. तो थोडा व्हिडिओ तुम्ही पाहिलाच. व्हिडिओ स्टार्ट होण्याच्या आधी थोडंसं मी क्लिप टाकलेलं आहे. तर असा कार्यक्रम साजरा केलेला मुलांचा. मस्त उद्या सुट्टी आहे, छान आद्विकसोबत टाईम. उद्या आद्विक कदाचित उद्या ट्री करायचं आहे ना डेकोरेट. उद्या आहे ना आपल्याला ख्रिसमस, तुला डेकोरेशन करायचं ना क्रिसमस ट्री? ये मग काय काय करायचं आहे मग इथे ये सांगायला कसं करणार आहे. तर उद्या बघू, ओरिजिनल क्रिसमस ट्री आणायचा विचार चालू आहे, कारण की आर्टिफिशियल नको. तर बघू आज कदाचित आणलं तर आणू आणि असं उद्या करू.
हे बघ, आणि हे पण करून ठेवलंय.
तर मस्त उद्या आता काहीतरी करेल, पॉपकॉर्न मुलांना, केक असं काहीतरी करून देईल मी त्यांना मस्त. तर चला आता मस्त आवरते मस्त आणि आद्विकला झोपवायचं पण आहे. आज आद्विकला झोपवलेलं नाही आहे, तर पटकन आवरून घेते आणि बोलते ना तुमच्याशी.
इथं इथं आद्विकला चकोज घेऊन आले. सकाळी दूध पोळी खाऊ घातली होती मी चकोज, आणि मी पॉपकॉर्नचं पॅकेट पण आणलं. पॉपकॉर्न्स म्हटलं बनवून देईल त्यांना, कधी मध्ये बनवले जातील. तर पॉपकॉर्न्स आणले, त्याच्यानंतर चकोज आणले. हे एक वेगळं आहे, एक मिनिट आजून, हे एक चकोज वेगळं आहे आणि हे चॉकलेटचं चकोज आहे, तर ते एक आणलं, हे पण छान असतं. तर आता आद्विकला देते मी खायला, मग खाऊन झाला का झोपेल तो आणि आद्विक झोपून जाईल मग.
मी सगळं द्यायचं टाकून.
हे ना आदू, झोपणार ना खाऊन?
नाही.
काय करणार?
मला
नाही, झोपायचंय खाऊन.
नको ना, नको ना,
हो चला मग चकोज बनवते, त्याला देते, तुम्हाला पण दाखवते.
मग स्वप्नाला
असे मस्त असं चॉकलेट्स असतं त्याच्यामध्ये, तर छान लागतं हे पण.
पकड.
ते चॉकलेट्स असतं याच्यामध्ये, मस्त लागतं.
हा.
तर आद्विकला दिले मी खायला, तर आद्विक आता फिनिश करेल आणि एवढं खाऊन झालं की मी त्याला झोपून देणार. आद्विक खाऊन घे हा पूर्ण. ओके, कसं आहे? यम्मी? ओके खा मग.
तर इथं ना दोन तीन दिवस असं कपडे ना तसेच इथं प खूप पडलेले होते आणि मी माझं राहूनच जात होतं घड्या करून ठेवून द्यावा. जॅकेट्स वगैरे वरचे माझे बरेच पडलेलं होतं. माझ्याच कपड्यांचा पसारा वरती होता, बाकीच्यांचे सर्व आवरलेले होते. जॅकेट्स, ड्रेस, लेगीज ह्या सर्व गोष्टी माझ्या वेगवेगळ्या, ते सर्व इतका पसारा होता आणि मग मला पण कंटाळाच येत होता एक दोन दिवस जरा, तर ते तसंच पसारा राहत होता. म्हटलं चला आधी बेडरूमचा पसारा आवरून घेऊयात आणि मग नंतर बाकीची कामं करेन. तर मी इथं सर्व साड्या, ड्रेस, जॅकेट्स होते ना माझे सर्व, म्हटलं ठेवून देऊ आता. तर जागा नसते ना म्हणून मला कंटाळा पण येत होता. म्हटलं आता नीट कुठं ठेवू, काय ठेवू, तर त्याच्यामुळे तर इथं पाहू शकता एकाच हँगरमध्ये तीन तीन साड्या मी लावलेल्या आहेत. तर एवढं ओझं होऊन जातं आणि ते हँगरसुद्धा वाकायला लागले अक्षरशः माझे. तर जॅकेट्स होते बाकीचे <clears throat> बराचसा पसारा मी तसाच पडलेला होता. म्हटलं चला आवरू. आणि आद्विकला मस्त आता उठला तो, त्याला परत खायला दिला, खाऊन घेतलं त्यांनी आणि आता मस्त छान खेळतोय त्याच्या फ्रेंडसोबत. त्याच्यामुळे मग मी आवरायला घेतलं. आणि मुलांचं कसं पोट भरलेलं राहिलं, मस्त मुलांनी मस्त खाल्लं ना तर टेन्शन राहत नाही, मग मुलं त्रास पण देत नाही, नाही तर चिडचिड चिडचिड करतच असतात. खरं म्हणजे मुलांचं पोट भरलं ना मग टेन्शन नसतं, मग ते शांतपणे खेळतात, शांतही राहतात. नाही तर सारखंच त्यांची चिडचिड होत असते आणि आपल्याला खरंच कळत नाही या गोष्टी.
तर इथं मस्त आता ही सर्व पसारा आवरते. आता ब्लँकेट्स वगैरे वरती मी आता बेडमध्ये काही ठेवत नाही, कारण की आता रात्र परत संध्याकाळी काढावंच लागतील म्हणून म्हटलं आता मी त्या नाही ठेवणार. आता इथंच एक साईडला मी ब्लँकेट्स ठेवून घेते, परत काढायचं मग परत कंटाळा येईल. तर या सर्व ब्लँकेट वरती इथं ठेवून घेते साईडला. तर एवढंच आमच्या एवढंच आहे माझ्याकडं वरती लागणारं साहित्य. ब्लँकेट्स आहे भरपूर आहे, पण ते काही मला लागत नाही.
काढू का?
नको ते साईडला असेल बघ.
किती भारी आहे. दोन आणलेले ना? कुठून? नाशिकला ऑर्डर केलं ना?
दुकानातून घेतलं, पाणी
नाही केलं ते का? एकच आहे ना?
ख्रिसमस
हे मी घेणार.
हे आदूला आणि तुला.
नाही.
अरे ही मोठी आहे आणि ही छोटी आहे.
ते कसला कलर बघ ना.
राहू दे ना, आपल्याला काय करायचंय, डार्क करता येतं.
किती घाण कलर. कस काय?
आणि ह्या ख्रिसमसच्या टोप्या काढल्या आधी दिशेसाठी मी. किती आवरून ठेवलं
हो दे, कलर काढ.
काय नाही त्याच्यामध्ये.
मम्मी डार्क कसं करायचं? डार्क
काय नको लावते. हा मोठी म्हणजे नको, राहू दे. मी आद्विक आणि दिशूसाठी टोप्या होत्या ठेवलेल्या होत्या मी, तर आता मी काढल्या. बाकीचं स-, बरंच सामान असतं मी ठेवलेलं असतं, पॅक करून ठेवते मी. जे जी बॅग काढली होती ना त्या सर्व डेकोरेशनचं साहित्य मी ठेवलेलं असतं. तर त्याच्यामध्ये आता ह्या दोन टोप्या आहे, दोन टोप्या <laughs> उद्याला त्यांना दोघांना कामात येतील. तर ही एक आद्विकला आणि दिशूला, मोठ्या साईजची थोडी दिशूला. आता दोघांना मी घालून दाखवते आणि कशी दिसत तुम्हाला दाखवते पण. <coughs> तर इतकं पसारा ना कपड्यांचं, जस्ट मी आवरतून पाहिलंच एवढा पसारा होता ना, अरे बापरे. कपडे ॲक्च्युली ह्या कपाटामध्ये माझे माहतच नाही अजिबात. तर दिले असे एकदम घुसून घुसून ठेवलेले आहेत. तर कपाटाचं अजिबात आता अरेंज नाही करतायत. मला आता कपाट घ्यावंच लागणार आहे असं वाटते, कारण की ह्या कपाटात अजिबात बसत नाही आहे. आणि मुलांचे कपडे सर्व बाकीचे खूप मी डिरेक्टली एका बॉक्समध्ये जे पॅक करून ठेवलेले, अक्षरशः मी पॅक केले, तर ते आता कधी काढायचं मला तर लक्षात पण नाही कोणते कपडे त्याच्यामध्ये. दिशूचे माझे साड्या आहे, तिचे कपडे, मोठे मोठे लॉंग ड्रेस आहे तिचे, तर अजिबात ठेवायला जागा नाही. आता ते पॅक राहील तर मग ते तसेच राहून जाणार, कळणार पण नाही आम्हाला. आणि इथं जेवढे बॅग बॅगांमध्ये पण जे काढले ना ते साड्या ड्रेस आहे ना ते सुद्धा काढले जात नाही. आणि जेवढे तिथं कपाट आहे तेवढेच यूज होत आहे आता सध्या तरी. तर कपाट बघेल, मला हे असं वाटतं देऊन टाका, पण असं वाटतं हे देऊ नये दुसरं घ्या, पण हे ठेवायला पण तर जागा नाही घरामध्ये दुसरीकडे अजून, असं होऊन जातं प्रॉब्लेम. तर बघू आता समजेल, जसं मी जे करेल चेंज करेल तुम्हाला तसं सांगेनच. तर aadvik खाली गेलेला आहे, तर बघू नंतर मग टोप्या घालून दाखवेन मी. तर चला पटकन आता झाडझूड करते, मग दिवाबत्तीची पण वेळ होऊन जाते, पाच वाजले आता बरोबर. तर त्याला चकोज खायला दिले, ते खाल्लं वगैरे, आता तिच्या फ्रेंडसोबत खेळतोय. तर चला मग बोलते मी थोड्या वेळात तुमच्याशी. दिवाबत्ती केली मी आणि आता वरणाचं कुकर लावते फक्त. मी आता वरण भात बनवणार आहे, तर एवढंच बनवणार जेवणामध्ये, बाकीचं नाही जास्त बनवणार. तर मस्त इंद्रायणी तांदळाचं भात बनवणार आणि मस्त छान वरण तिखट तिखट बनवणार आहे. है ना तू नीट खा आणि आता अभ्यास करायला बसा. तर नाही आता नाही, आता जेवायचा टाइम झाला, आता भरपूर खाल्ला असंच स्नॅक्स वगैरे.
आता
चला तुझा स्टडी कर थोडंसं, ते पुस्तक घे तुझंच वाजवलं जरासं. नाही आता नाही, आता कुकर पण हे झालेलं आहे ओला, त्याच्यामुळे शांत बस.
नको ना, मला पण पण करायचे. मम्मी काय लावलंय? अशी गोल बघ, अशी गोल आहे. हे काय लावलंय? आलं हे बघ, हे ना.
हे वाफ निघायला थोडीशी.
हा, हे काय? वा.
हम्म वाफ निघत आहे हळूहळू. नको नको हात नको.
ती साबण आहे याच्यात.
केलं का दुसरं पेज का ना दुसरं आहे ना कलरचा, ते कर बरं. मी तोपर्यंत वरणाला फोडणी देते. पुढचं बघ ना, आहे ना अजून.
काही न करता आपण नगरवासियांसाठी शाश्वत सोयी
चेक कर कोणतं बाकी ते कर, आवडतं ते.
गरिबांना घरे बांधून देऊ.
आता मी पटकन वरणाला फोडणी देते आणि वरण भात पटकन रेडी करते, म्हणजे आद्विकला पण खायला होईल. आणि आद्विकला कलर करायला बसवलेला आहे, तो बसलाय कलर. हो कर, जे असेल ना ते कर बाळा. तर थोडंसं वरण काढून ठेवते, वरणाचं पाणी. वरण भात देऊन देईल मी त्याला आज.
रेणुका, तुझे हे सगळे विचार ऐकून आम्हाला जाणवतं की युवराजाभिषेक ही केवळ एक औपचारिकता आहे. तुझ्या विचाराने तू ते पद आधीच मिळवलेले.
ठीक आहे, आम्ही अशी गाढवं असेल तर केस करू, पण रेणुकेला सजवण्याची आमची हौस आम्ही पुरी करू, त्यात माघार नाही. तर या मग आधीच जाऊन आम्ही तयारी करून ठेवू. आत्ता एकदम सुरुवात करूया.
वरणाला फोडणी दिली मी, पटकन कुकर पण लावून घेते. कुकरमध्ये भात करते.
तुला नाहीये, मला.
अगं तुझ्यासमोर कोण म्हणायचं? असे तुमच्या शब्दाबाहेर कधीच नाही. तुम्हाला पसंत असेल तर.
पण तुला पसंत नाहीये ना?
हा, पण तुला अजून वेळ आलाय का? ठिकाणी जमीन घेतली दिसत नाही. पण मुलगी खूप चांगली आहे आणि त्यांची सुद्धा ओळखीच आहेत ना आपल्या.
हो ना. आणि हे बघ, तसंही तुम्ही दोन तीन वेळा भेटलाय.
मग आता सांग ना तिच्याबद्दल तुझं मत काय आहे ते. मी तसा विचार केला नाहीये, पण नंदिनी नेहमीच खूप छान आहे. ती ज्या घरात जाईल त्या घराचं नंदनवन होणार. मग आपल्याच घरात तिचं नंदन करूया काय हो? हो. काय बोलणी धनंजयशी? काय? हा. चला मालिनीताई, कसं काय येणं केलं सोडलं? हा, तर मुद्दा असा की अ, काल आपण अ, आपल्या भोसले साहेबांच्या पार्टीत भेटलो, तिथं तुमची लेक नंदिनी, तिला आम्ही पाहिलं आणि अ, आणि तिने माझ्यावर आणि मानिनीवर अक्षरशः जादूच केली. आणि तिला पाहिलं आणि आम्हाला वाटलं की हीच आमची सून. कालच्या पार्टसाठी जशी मुलगी आम्ही शोधत होतो तशीच आहे ती, अगदी प्रेमळ, समजूतदार, आणि मी आणि मानिनी आम्ही बोललो आणि ठरवलं की लगेच तुमच्याशी बोलावं.
तर मस्त इथं आपलं छान वरण झालेलं आहे, भात पण झालाय. भात मस्त आता खूप छान वास येतोय, छान बिर्याणी, सॉरी इंद्रायणी तांदळाचा. आणि चला पटकन आता आद्विकला थोड्या जेवण करू घालेल. आमचं झालंय स्वयंपाक झाला करून, तर आता जेवण आद्विकला वरण भात खाऊ घालेल थोड्या वेळाने मी.
झालं
आणि
नाही काय
चला आता जेवण वगैरे नंतर आम्ही करून आता हा आजचा व्हिडिओ इथंच आम्ही एंड करतो. हा व्हिडिओ आवडला असेल तर ह्या व्हिडिओला जास्तीत जास्त.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तुमची काळजी घ्या. धन्यवाद. बाय.